तुम्ही पण मला कमेंट करून नक्कीच सजेस्ट करा, कारण आमच्याकडे तर असे बोलतात की मुलींची लवकर केस वाढवली की उंची वाढण्यास प्रॉब्लेम येतो.
मला आता काय करू
समजत नाही नक्की मी काव्याची केस वाढवू की कट करू. तुमचं काय मत आहे याबद्दल नक्कीच कळवा.
मला खूप खूप मदत होईल तुमची.
केसांची काळजी तर मी नेहमीच घेत असते आम्हा दोघींच्या पण.
Hii hello, Namaskar. तर आज आपल्या ब्लॉगची सुरुवात मी केलेली दुपारच्या जेवणापासून. दुपारी मला जेवणात बनवायची होती आपली मुगडाळीची साधी सुधी अशी भाजी आणि त्याच्यासोबत भात. तर चला व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करते.
तर हा व्लॉग मी काल म्हणजे शनिवारी शूट केलेला, तो मी तुमच्याशी आज शेअर करते. मला आदल्या दिवशीचंच व्लॉग जास्त करून शेअर करायला जमतील, कारण मी दिवसभर व्लॉग शूट करून रात्री एडिट करते, नंतर मी ते दुसऱ्या दिवशी सकाळी अपलोड करते. तुम्हाला जर माझे व्लॉग हेल्पफुल वाटत असतील तर व्हिडिओला लाईक कमेंट नक्कीच करत जा, म्हणजे मला पण पुढचे व्हिडिओ बनवायला जरा उत्सुकता वाटेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी चॅनल आत्ताच सुरू केलं आहे, नवीन चॅनल आहे हा. नवीन मराठी क्रिएटरला सपोर्ट करा.
तर मी इथे
तांदूळ पहिले स्वच्छ धुवून घेतले 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर त्याच्यात पाणी घेऊन मी त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून कुकरचे झाकण लावून घेतले व गॅसवर भात शिजण्यास ठेवून दिलं. त्यानंतर मी आपली भाजीच्या तयारीला लागले. कांदा, टोमॅटो, लसूण सर्व कट करून घेतले. मला बनवायची होती आज साधीसुधी आपली मूगडाळ. मूगडाळ पचायला पण चांगली असते त्याच्यामुळे. तर मी मूगडाळीसाठी तेल गरम करीत ठेवलं, त्याच्यात कढीपत्ता वगैरे टाकून ते तडतडल्यावर आपला नेहमीचं कांदा, टोमॅटो, लसूण टाकून मूगडाळीला चांगली फोडणी दिली. भाजीसाठी काही भिजत नाही घातलं तर आपला हा एकमेव पर्याय असतो जास्त करून आणि सर्वांचा आवडता असतं, तीच मूगडाळ मी बनवलेली. माझ्या मुलांना व घरच्यांनाही गरम गरम मूगडाळच आवडते भातासोबत. दुपारचं जेवण बनवायला मला लेट झालेलं, कारण जियांशला पहिल्यांदा शाळेतून घेऊन आल्यानंतरच मी जेवणाच्या तयारीला लागलेले, म्हणून मी जरा घाईघाईतच जेवण बनवलं आहे. पण घाईघाईतच बनवलेलं जेवण जास्त करून चांगलं होतं असं माझाच मला वाटतं, कारण मला त्याचा बराच वेळा अनुभव आला आहे. तर मी इथं कांदा टोमॅटोची फोडणी दिल्यावर आपली मूगडाळ पण स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर कांदा टोमॅटोमध्ये आपले मसाले नेहमीचेच मसाला घरगुती हळद, गरम मसाला टाकून ते पण परतून घेतलं चांगलं. नंतर मी आज मूगडाळीत दुधी आणि गवारच्या शेंगा कट करून घेतलेल्या आणि बटाटा. बटाटा तर आमच्या घरात मुलांना लागतोच, सर्वांनाच आवडतं आहे बटाटा सगळ्याच भाज्यांच्यात, ते पण टाकून घेतलं. आणि त्यानंतर आपली मूगडाळ पण त्याच्यात टाकून आवश्यकतेनुसार पाणी आणि मीठ टाकून भाजी शिजण्यास ठेवून दिली. त्यानंतर बऱ्याच दिवसानंतरचं माझं पेंडिंग काम होतं, मेन म्हणजे फ्रीज साफ करायचा. आज मला काही करून फ्रीज साफ करायचंच होतं, त्यासाठी भाजी पण मी शिजायला लावून गॅसवर त्यानंतर फ्रीज साफ करायला घेतलं. पाहू शकता तुम्ही, जेवण होईपर्यंत माझा फ्रीज पण साफ करून झालेला.
पहिल्यांदा सर्व फ्रीजमधील साहित्य काढून ठेवलं मी. त्यानंतर त्याच्यातील भांडी काढून घेतली घासायला. मी पक्काच विचार केलेला फ्रीज साफ करायचा, म्हणून मनात आणलं की सर्वच कामे होतात, फक्त वेळ काढायला लागतं. तर पाहू शकता एकीकडे भाताला कुकरच्या शिट्ट्या येतात आणि एकीकडे आपली भाजी पण शिजत आहे. तोपर्यंत मी फ्रीजची भांडी घासून घेतली. दिवाळीच्या आधी फ्रीज साफ केलेला मी, त्याच्यावर आता बऱ्याच दिवसांनी फ्रीज साफ करायला घेतले. बराच पसारा झालेला फ्रीजमध्ये. पाहू शकता तुम्ही, एकीकडे माझं भाजीवर पण लक्ष आहे, दुसरीकडे दूध आहे गरम करत ठेवलेलं आणि एकीकडे कुकर ठेवला आहे भाताचा. अशा प्रकारे माझं मल्टीटास्किंग काम चालू आहे सर्वच. अशा प्रकारे मी फ्रीजची भांडी पण स्वच्छ अशी घासून घेतली. पाहू शकता तुम्ही इथे फ्रीजची भांडी वगैरे साफ करता करता माझी भाजी पण झालेली आहे रेडी. त्यानंतर फ्रीज पण मी स्वच्छ असं पुसून घेतलं. त्यानंतर फ्रीजची भांडी वगैरे त्याच्यात लावून सर्व भाजी वगैरे भरून घेतली फ्रीजमध्ये. पाहू शकता तुम्ही माझ्या फ्रीजचा लुक साधा आणि सिंपल आहे. जास्त भाजीपाला नव्हता, पण आहे ते मी व्यवस्थित लावून घेतलं.
दुपारची सर्व कामं वगैरे आवरल्यावर मला काय मी शूट केलंच नव्हतं. त्यानंतर डायरेक्ट रात्रीचं शूट केलेलं. केसांना मी आदल्या दिवशी धुवायच्या आदल्या दिवशी खोबरेल तेल कोमट करून लावत असते नेहमीच काव्याच्या आणि माझ्या केसांना, त्याच्यामुळे चांगला वाटतं जरा, केसांना आराम मिळतो. अशा प्रकारे मी खोबरेल तेलाने माझ्या केसांची मालिश करत असते. हिवाळ्यात तर केसांची खूपच काळजी घ्यायला लागते, कारण माझे केस अगोदरच पातळ आहेत आणि डॅन्ड्रफ वगैरे झाल्यावर त्यांची काय अवस्था होते हे तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. केसांची अशा प्रकारे मालिश केल्यानंतर रात्रीची झोप शांत अशी लागते आणि रात्री माझं डोकं पण जाम दुखत होतं, तेल लावल्यावर मला जरा आराम मिळालेला. अशा प्रकारे मी माझ्या केसांची चंपिंग करून घेतली. त्यानंतर काव्याची केसंसुद्धा मालिश करून घेतली. काव्याची केसं आता खूपच वाढलेत, मला ती पण कट करायची आहेत, कारण एवढ्या लहानपणी जास्त केस नाही वाढवायची असे बरीच लोकं बोलतात, म्हणून कट करून घेईन मी. आणि तिच्या उंचीचा पण प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे असे बोलतात की केस लवकरच वाढवली की उंची पटकन वाढत नाही मुलांची. तर तुमचं काय मत आहे याच्याबद्दल मला नक्कीच कळवा, मला पण मदत होईल. कमेंट करून नक्कीच मला सजेक्ट करा. तर कसा वाटला माझा हा व्लॉग आजचा कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लाईक तर करत जा, तुम्ही व्हिडिओ बघता लाईक का करत नाही तेच मला कळत नाही. आणि कमेंट करून मला नक्कीच कळवत जा तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे माझे व्हिडिओ बघायला आवडतील. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉग.